त्यावेळेला नाट्यावलोकन व्हायचं शुक्रवारी.
हं.
त्याचं नाट्यावलोकन झालं, सुरेश खरेने केलं होतं. मी, प्र. ल. मयेकर, आम्ही दोघं बोललो आणि बाकीचे सीन झाले. त्यावेळेला गडकरी रंगायतन सुरू झालं होतं.
हं, हं.
तिथे डॉक्टर लागूंचा दुभंगचा प्रयोग होता.
बरं.
मी त्या प्रयोगाला गेलो. मी आतमध्ये गेलो, मस्त मस्त भेटलो वगैरे. डॉक्टर ए तुझं नाव काय रे, काल तू होतास ना, ते ना नाट्यावलोकन बघितलं, तुझं नाटक खूप छान आहे, त्या नाटकाचे प्रयोग व्हायला पाहिजे.
हं.
मग आपल्या नेहमीचं रडगाणं, आम्ही पंचवीस तीस लोकं आहोत, आम्ही हौशी आहोत, असं करतोय तसं करतोय, तू माझ्याकडे ये, उद्या ये.
हं. हं.
त्यांनी त्यांच्या घराचा पत्ता सांगितला मला. मी डॉक्टरांकडे गेलो. मला म्हणले, आधी मयेकरांचं अभिनंदन की तुम्हाला ही भाषा कशी सुचली, काय केलं, कसं केलं, उत्तम नाटक उत्तम आहे, याचे प्रयोग झाले पाहिजेत तुम्हाला. काय खर्च येतो तुला?
हं.
म्हणलं एक हजार रुपये येतो. परत ते आतमध्ये गेले, त्यांनी पंचवीस हजार रुपये कॅश आणून दिले मला.
बापरे!
हे तुम्हाला परत करायचं नाहीस,
हं, हं, हं.
या नाटकाचे प्रयोग झाले पाहिजेत. आणि माझं नाव सांगायचं नाही.
तुम्हाला मिळालं. अच्छा.
माझं नाव नाही, मी दिलेत म्हणून सांगायचं. म्हटलं का?
हं.
त्यावेळी त्यांनी विनोद केला, अरे मला इन्कम टॅक्स माझ्या मागे लागला. <laughs>